अरे संसार संसार जसा तवा चुल्यावर, आधी हाताला मिळते चटका मग मिळते भाकर. अरे संसार संसार जस कबशीच घर, बशी बशी आरामशीर कप फिरे गर गर. हे कवीनं सांगितलं, हे माझं काही खिशातलं नाही, तुम्ही माझ्याकडे डोळे नका वटारू. अरे संसार संसार जसं कबशीचं घर. सांगितलं पहा, हे कपाचं घर आहे. हे बा, बशीला कुठेही किंमत असते पहा. बशीमध्ये तुम्ही चहा पिऊ शकतात, भाजी करून खाऊ शकता, भाजी खाऊ शकतात, दूध पिऊ शकतात, सगळं काही करू शकतात. कप जो आहे ना, कपाला कुठपर्यंत किंमत आहे? जोपर्यंत त्याला कान आहे तोपर्यंत. त्याला धरायला इकडे काय म्हणतात, कांडी म्हणतात का? हा, दांडी. ती दांडी आहे तोपर्यंत त्याला किंमत आहे. एकदा दांडा तुटला की तो कप गेला. एक तो कप कशाला काम येतो? मीठ भरायला, चटणी भरायला, म्हणजे उर्वरित गोष्टी करण्यासाठी. म्हणून असे संसारामध्ये अनेक कप आहे पहा की ज्यांचे कान तुटले की त्यांचं कामच हे होऊन जातं. म्हणून संसाररूपी अरण्यामध्ये व्यासांना वाटलं की गेलं तर एकदा माणूस गेलं की अडकून जाईल. हे पहा, बशीला काही काम आहे का? ती मस्त अडकून ठेवलेली राहते. कुठं? तर शिक्यामध्ये. कप मात्र इकडून लटक, तिकडं लटक, तिकडं लटक, इकडून ठेव, तिकडून ठेव. कोणाला उसनी साखर मागायचं असलं की चालवला कप, कोणाला दूध मागायचं असेल की चालवला कप. प्राणनाथ, इथं संसाररूपी गृहस्थाश्रमाची चिंता व्यासांना वाटली. हे पहा, पुरुषांपेक्षा स्त्रियांपेक्षा पुरुषांना जास्त चिंता असते संसाराची. पहा, बिल संपलं आणा, लग्न झाल्यानंतर आणा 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 सुरू होतं, म्हणून माणूस काना होऊन जातो. हा, साखर संपली आणा, तेल संपलं आणला, है ना मकुरी महाराज? हो सागर महाराज, साखर संपली आणा, तिखट संपलं आणा, मेथीची भाजी आणा, दोडकं आणा, बटाट आणा, डायपर आणा.
हे केव्हा होतं? लग्न झाल्यावर होतं. माणूस आना आना करता करता केव्हा काना होतो सांगताच येत नाही. हे बा, ज्याचं लग्न नाही झालं ते पहा कसं मस्त कुठेही जाऊ शकतं, कुठेही फिरू शकतं. कोणी मित्र म्हणाल चलतो करे, लगेच चालला. लग्न झालेल्या माणसाला परवानगी घ्यावी लागते. कोणापासून? होम मिनिस्टरपासून. जाऊ का? पहिले लग्न होण्याच्या आधी घरी जर सांगितलं मी 8 वाजता येणार आहे, तर आईला माहिती राहतं 8 वाजता पोरगं येणार आहे. बायकोला किती सांगा 8 वाजता येणार आहे, ती 6 वाजतापासूनच फोन करायला सुरुवात करते, कधी येणार आहे, कधी येणार आहे, कधी येणार आहे. म्हणजे लग्नाच्या आधी माणूस स्वतंत्र असतो, लग्न झाल्यानंतर परतंत्र होतो. अशा.